नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचालित लेट जयकुमार टिबरेवाला इंग्लिश मिडीयम स्कूल शाळेत शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची भूमिका करून शालेय कामकाज यशस्वीपणे पार पाडले. शिक्षक दिनाच्या निमित्ताने शाळेतील शिक्षिका वैशाली भांबरे टिळे यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थी शिक्षकांचा शाळेच्या माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्योती मोदी यांनी व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका लीना डमरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संस्था पदाधिकारी, शालेय समिती अध्यक्ष व सदस्य, पालक, शिक्षक संघ सदस्य, माजी शिक्षक यांनी सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्यात. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.